नमस्कार, Ribha's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज खपली गव्हाची खीर रेसिपी शेअर करत आहे. मुद्दाम मी रामनवमी निमित्त ही रेसिपी शेअर करत आहे. तर इथं 1 वाटी मी खपली गहू घेतलेले आहेत आणि 1 चमचा तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ कशासाठी, तर आपली खीर छान मिळून येते त्याच्याने. आणि आता हे सगळं मी स्वच्छ धुवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता छान असं चोळून मी ते सगळे गहू आणि तांदूळ धुवून घेतलेले आहेत. तर आता त्यातलं पाणी काढून घेतलं आहे आणि दुसरं नवीन पाणी घालते मी. आणि आता हे सगळं आपण शिजवण्यासाठी ठेवणार आहे. तर त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे आपण, ते छान मिक्स करून घ्यायचं आणि 1 चमचा तेल घालायचं आणि कुकरचं झाकण लावून ते आपण शिजण्यासाठी ठेवूया. साधारण 8 शिट्ट्यांमध्ये गहू शिजतो. ठीक आहे, चला तर आपण कुकर गॅसवरती ठेवूयात आणि तोपर्यंत गहू शिजतोय तोपर्यंत आपण खिरीची तयारी करून घेऊयात. इथं मी अशा पद्धतीनं काजूचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि थोडंसं वाळलेलं खोबरंही खिसून घेते, त्याने चव खूप छान येते. तुम्ही इथं बघू शकताय आपला गहू अशा पद्धतीने शिजून तयार झालेला आहे. तर आता आपण काय करूया, एक पॅन गरम करण्यासाठी गॅसवर ठेवूया. त्याच्यामध्ये मी 2 चमचे तूप घालणार आहे. हे तूप मी घरीच बनवलेलं वापरलेलं आहे. तर 2 चमचे तूप घालूयात आणि जे काजूचे तुकडे कट करून ठेवलेले होते मी, ते आता इथे मी त्या तुपामध्ये फ्राय करून घेणार आहे. ते जास्त करपवायचे नाही आहेत आपल्याला. नंतर खिसलेलं जे खोबरं होतं ते सुद्धा मी याच्यामध्येच घालणार आहे आणि हे सगळं छान असं भाजून घेणार आहे तुपामध्ये. आपलं खोबरं आणि काजू छान असे भाजलेले आहेत. तर याच्यामध्ये आपण खीर जी आपली शिजलेली आहे ती घालणार आहे. आपले गहू छानच शिजलेत, मऊसूत असे शिजलेले आहेत आणि याच्यामध्ये शिजतानाच थोडंसं मीठ घातलेलं, त्यामुळं खिरीला चव छान येते. हे सगळं छान मिक्स करून घेतलं आहे मी. आता याच्यामध्ये 1 वाटी गूळ घालते. हा जो गूळ आहे ज्याने मी गहू मोजून घेतलेले 1 वाटी, त्याच प्रमाणात मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ मी असा चिरून घेतला आहे छान असा बारीक, त्यामुळे तो लगेच आपल्याला खिरीमध्ये विरघळून जातो. आता इथं गूळ विरघळलेला आहे आपला, तुम्ही बघू शकताय किती छान टेक्स्चर आलं आहे. तर याच्यामध्ये 1 चमचा सुंठ पूड आणि 1 चमचा वेलची पूड मी घातली आहे. सुंठ पूडने काय होतं, आपल्या खिरीला एक वेगळी छान अशी चव येते आणि वेलची पूडने वास खूप छान येतो. तर याच्यामध्ये आता मी थोडंसं दूध घालते आहे. दुधाने सुद्धा आपली खीर घट्टसर छान अशी होते तर आणि कलरही खूप छान येतो आणि चवही खूप छान लागते. तर इथं आपली अशी खपली गव्हाची खीर तयार झालेली आहे आणि मी ती थोडा वेळ झाकण लावून ठेवते. त्यानंतर तुम्ही बघू शकताय इथे खीर तयार झालेली आहे. तर ती मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. किती छान असं आपल्या खिरीचं टेक्स्चर आलेलं आहे. मऊसूत अशी खीर तयार झालेली आहे. तर आता ही आम्ही खाऊन घेणार आहे. तर जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.